हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समसंख्या व विषम संख्या. तर चला मग बघूया एक ते दहामध्ये कोणत्या समसंख्या आहे आणि कोणत्या विषम संख्या आहे. आता आपण इथं एक ते दहापर्यंतचे नंबर्स लिहिले आहे. तर चला बघूया आधी समसंख्या म्हणजे काय असतं. ज्या संख्यांना दोनने भागले असता बाकी शून्य येते त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. म्हणजे ज्या संख्यांना आपण दोनने भाग दिला तर बाकी शून्य येते त्यांना काय म्हणत्या समसंख्या असे म्हणतात. आता बघू आता आपण एक ते दहामध्ये कोणत्या समसंख्या आहे. तर दोनने दोनला जर भागलं टू वन जा टू, म्हणजेच इथे आपलं येणार आहे बे एक बे, बाकी किती आली शून्य, म्हणजे दोन ही काय आहे तुमची समसंख्या. नंतर काय आहे तीन जर आपण भागलं तर काय येणार आहे इथं तीन, म्हणजे बे एक बे, आणि आपण इथं करून बघू बे एक बे म्हणजे किती राहिली बाकी वन, म्हणजे इथं बाकी शून्य आली का नाही, म्हणजे तीन हा समसंख्या नाही आहे. नंतर काय आहे चार, चारला जर आपण दोन्ही भागलं तर कितीचा भागाकार जातो दोनचा, म्हणजे चार काय आहे सम. नंतर पाचला जाईल का नाही, बेदुने चार म्हणजे बाकी किती उरल एक, म्हणजे चार ही सॉरी पाच ही समसंख्या नाही आहे. नंतर पुढची सहा, बेत्रिक किती होत्या सहा, म्हणजे सहाला दोनांनी भाग जातो म्हणजे सहा ही काय तुमची समसंख्या. नंतर सात असेल का नाही, कारण बेत्रिक सहा म्हणजे बाकी किती उरणार आहे एक, म्हणजे सात ही वि कोणती संख्या येणार आहे तुमची विषम संख्या. नंतर आठ, आठला भाग जातो म्हणजे आठ कोणती तुमची समसंख्या. नंतर नऊ असणार आहे का नाही, नंतर काय येणार आहे दहा, म्हणजेच ज्या संख्यांना दोनने भागले असता बाकी शून्य येते त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. एक ते दहामध्ये कोणत्या समसंख्या आहे दोन, चार, सहा, आठ आणि दहा. नंतर काय तुमच्या विषम संख्या, ज्या संख्यांना दोनने भागले असता बाकी एक येते त्या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. आता इथं कोणत्या कोणत्या अशा संख्या, आता ज्या संख्या समसंख्या नाही आहे म्हणजे उरलेल्या संख्या तुमच्या कोणत्या असणार आहे विषम संख्या. तर चला आता आपण ज्या संख्या उरलेल्या आहे त्या संख्या आपण विषम संख्यांमध्ये लिहून घेऊया. म्हणजे one three five seven nine ह्या कोणत्या संख्या झाल्या विषम संख्या.